अवधूत वाघ, रवींद्र चव्हाण म्हणाले होते काल जय महाराष्ट्रला दिलेल्या विशेष मुलाखतीत की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे एकत्र येणार नाहीत, त्यामुळे त्याची आम्हाला चिंताच नाहीये. तुमचं हेच मत आहे?
नाही, शंभर टक्के पक्षाध्यक्षांचं मत हे पक्षाचं असतं हे तर निश्चितच, परंतु याबाबत मी काही फक्त आजच बोलतोय असं नाहीये.
हम्म
याच्या आधी सुद्धा मी सातत्याने असं बोललो. याचं कारण असं की एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या युतीच्या काळामध्ये जर शिवसेनेमधून सगळ्यात अग्रेसिव्ह नेता जर कोण असेल तर ते राजसाहेब ठाकरे होते.
हम्म हम्म
एकोणीसशे नव्याण्णव ला युतीचा पराभव झाला, त्यापासून दोन हजार सहा पर्यंत सात वर्ष ते सत्तेपासून बाहेर गेले, परंतु त्यांना संघटनेमध्ये सुद्धा काम करायला मिळालं नाही.
हम्म
आणि त्यावेळी युतीच्या काळामध्ये जे पडद्या बाहेर नव्हते, पडद्याच्या मागे पण नव्हते, अशाच्या जर सूत्र हाती गेली तर त्यांनी राज ठाकरेंवर केलेले जे अन्याय आहेत ते मला असं वाटतं की राज ठाकरेंसारखा माणूस कधी विसरू शकत नाही.
हम्म
मुख्य म्हणजे वरळीच्या डोममध्ये जो कार्यक्रम झाला तो राज ठाकरेंनी सुरुवातीला भाषण करत असताना म मराठीचा म महाराष्ट्राचा असाच नारा दिला आणि तुम्ही जर नीट पाहिलं तर संपूर्ण त्यांचं भाषण हे मराठीच्या मुद्द्यावर होतं. त्यांनी डेफिनेटली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय devendrafadnavis यांचा उल्लेख केला, पण तो उल्लेख सुद्धा तसा बघायला गेलं तर गमतीने आणि तसा बघायला गेलं तर खरा खरा केला. ते बोलण्याच्या ओघात बोलून गेले, जे बाळासाहेबांना जमलं नाही ते devendrafadnavis यांनी केलं. परंतु हा उल्लेख देवेंद्र फडणवीसांचा एक एक करत असताना आणि मराठीच्या मुद्द्यावर संपूर्ण भाषण स्थिर ठेवत असताना त्याच्या विरुद्ध म मातोश्रीचा आणि म माझा असे असा नारा घेऊन Uddhav Thackeray व्यासपीठावर बोलले. त्याचवेळी महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना उद्धव ठाकरेंचा राज ठाकरेंकडे बघण्याचा, मराठी भाषेकडे बघण्याचा, मराठी प्रश्नांकडे बघण्याचा, मराठी माणसाकडे बघण्याचा, मराठी मातीकडे बघण्याचा आणि महाराष्ट्राकडे बघण्याचा दृष्टिकोन कळून चुकला.
हम्म
त्यांनी भाषणामध्ये जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना अभिप्रेत नाही असं अनाजी पंत नावाने त्यांनी अ, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा उल्लेख केला. मला आठवतं की मनोहर जोशींचा उल्लेख सुद्धा Sharad Pawar मनोहर पंत जोशी असा मुद्दामून करत आणि पंतवर जोर देत.
हम्म हम्म हम्म
हेच Sharad Pawar जे मनोहर जोशींना पंत म्हणत, त्याच शरद पवारांच्या गळ्यात गळा घालून ऐट काय म्हणतात त्याला आऊट घटकेचा राजा होणारे उद्धवजी आता संपूर्णच्या संपूर्णपणे महाराष्ट्राचा नाही तर मातोश्रीचा विचार करतात असं दिसल्यानंतर मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राज ठाकरेंनी अधिक सावध भूमिका घ्यायला सुरुवात केली आहे.
हम्म
शेवटची ओळ अशी आहे की भारतीय जनता पक्ष, Shivsena आणि राष्ट्रवादी Congress पक्ष हे तिघही पक्ष हे एकत्रित ह्या निवडणुका ज्या लोकल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आहेत त्याला सामोरे जाणार आहेत. आणि आजच्या घडीला तर त्यांच्यासमोर कोणाचंच आव्हान नाही, अ च नाही, ब च नाही, क च नाही, एवढंच नव्हे अ ब क यांचं मिळून देखील नाही.
हम्म.